नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण पनीर मसाला रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि अगदी कमी साहित्यात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भाजीसाठी मी इथे चार मोठे टोमॅटो घेतले आहे आणि चार कांदे घेतलेले आहेत. कांदे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व कांदा किसून घेतला आहे. टोमॅटो मिक्सरला दळून घ्यायचा आहे. आपली पेस्ट तयार झाली आहे. आता भाजीसाठी लागणारे मसाले घेतले आहे. यासाठी मी एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा पनीर मसाला, पाव चमचा हळद आणि आलं लसूण पेस्ट, कसुरी मेथी घेतलेली आहेत. पनीर आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. पनीरला मी थोडंसं लाल तिखट आणि मीठ लावून घेतलेलं होतं, ते आता मी शॅलो फ्राय करून घेते. दोन ते तीन मिनटं आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे, त्यामुळे पनीरला चव खूप छान येते. आपले पनीर हे फ्राय करून तयार झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊ. आता याच तेलामध्ये आपल्याला भाजी करून घ्यायची आहेत. यामध्ये मी थोडेसे जिरे घातलेले आहे आणि तीन लवंगा, दोन इलायची घातलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला किसून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा परतवण्यासाठी खूप वेळ लागतो, यासाठी तुम्ही मोठा गॅस करून कांदा परतवून घेऊ शकता. सात ते आठ मिनिटं आपल्याला कांदा परतवण्यासाठी लागतात. कांदा लवकर परतावा यासाठी मी येथे चवीनुसार थोडे मीठ घालून घेत आहे. भाजीला लागणारे सर्वच मीठ येथे घालून घेतले आहे मी. मी कांदा आता परतवून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला कांद्याला गोल्डन कलर आला पाहिजे इतपत कांदा आपल्याला परतवायचा आहे. कांदा हा पूर्ण सुक्का झाला पाहिजे.
आता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्यावर पटकन झाकण ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे कांदा हा चांगलं तेल सुटतं. हे दोन मिनटं परतल्यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. आणि ही पेस्ट घालून आपल्याला दोन मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दळून घेतलेल्या टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. टोमॅटोच्या पेस्टमध्ये मी अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं होतं, त्यामुळे टोमॅटोला लाल कलर खूप छान आलेला आहे. यामुळे भाजीला कलरही खूप छान येतो. झाकण ठेवून आपल्याला टोमॅटोची पेस्ट शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर आपल्याला झाकण काढून एकदा हलवून घ्यायचं आहे. टोमॅटो आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. आपला हा मसाला चांगला सुक्का झाला पाहिजे इतपत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. मसाला तुम्ही जेवढा छान परतवाल तेवढी तुमच्या भाजीला चव चांगली येते. मसाला जर कच्चा राहिला तर आपल्या भाजीची चव बिघडते. त्यामुळे मसाला परतवण्यासाठी आपल्याला मेहनत थोडी जास्त घ्यावी लागते, पण भाजी ही खूप चविष्ट लागते. अशा प्रकारे आपले हे वाटण चांगलं कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. यामध्ये मी लाल तिखट, हळद, धना जिरा पावडर आणि पनीर मसाला घालून घेत आहे. तो चांगला मिक्स करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचे आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ग्रेव्ही तुम्हाला कितपत पातळ ठेवायची त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचे आहेत. ग्रेव्ही आपल्याला अजून पाच मिनिटं शिजवायची आहे, त्यामुळे येथे मी थोडं पाणी अजून घालत आहे.
आता ग्रेव्हीला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. झाकण ठेवून इथे मी ग्रेव्हीला उकळी काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालून घ्यायची आहे आणि पनीरचे काप घालून घ्यायचे आहेत. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहेत. पाच मिनिटं ग्रेव्ही आपल्याला छान अशी उकळी.